तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? तर आज आपण बऱ्याच दिवसानंतर लाईव्ह आलेले आहे. तर पहा, आज शेतामधून मित्रांनो आपण लाईव्हमध्ये आलेलो आहे आज. तर थेट शेतामधून आपण लाईव्ह आलेलो. तर पहा, इकडे आहे आमची बाजरी आणि इकडे मागे पण बाजरी थोडी लहान आहे. आणि मित्रांनो, आज मी इथे आलेलो आहे बाजरी राखण्यासाठी. तर पहा, बाजरी राखायला आलेले आहे आणि मी आता बाजरीचं राखण करीत आहे. तर खूप पाखरं येत आहे, त्याच्यामुळे मित्रांनो आज मी बाजरी राखायला आलेलो आहे. तर पहा, इकडे बाजरी राखायचं काम चालू आहे माझं. तर मित्रांनो, या लवकर लाईव्हमध्ये आणि लाईक करा आणि तुम्ही कुठून लाईव्ह स्ट्रीम पाहताय ते पण सांगा. तर पहा मित्रांनो, आता मी राखण करीत आहे. तर पहा कशी आहे मित्रांनो बाजरी, नक्कीच कमेंट करून सांगा. तर पहा, आताशी फ्लोरामध्ये आलेली आहे आणि मित्रांनो दाणे सुद्धा आलेले आहेत, त्यामुळे पाखरं खूप त्रास देत आहेत. त्यामुळे ही बाजरी राखण करायला आज मी आलेलो आहे. तर आपण लाईव्हमध्ये पाहत आहेत आणि ऊन हे खूप कडक असं.
तर ढगही निघालेले आहेत. तर पाहू शकता मित्रांनो, तुमच्या इकडे पाऊस झालेला आहे की नाही नक्कीच सांगा. तर आमच्या इकडे काल थोडा थोडा पाऊस आला होता. तर आजही बरेच असे मोठाले ढग तयार झालेले आहेत. आपण पाहू शकता लाईव्हमध्ये आकाशामध्ये. तर दुपारनंतरून कदाचित पाऊस येण्याची पण शक्यता आहे आणि गरमही खूप होत आहे. तर मित्रांनो, पटापट लाईक करा. आणि पहा मित्रांनो, मी पाखरं राखण्यासाठी जुगाड बनवलेला आहे. तर पहा, इथे तार बांधलेले आहे आणि इकडे पुढे बाटल्या लावलेल्या आहेत. तर ही तार हलवली तर बाटल्यांचा आवाज येतो पहा. आणि बाटल्यांचा आवाज आल्यानंतर मग पाखरं हे उडून जातात. तर बऱ्याच बाटल्या मी येथे बांधलेले आहेत. तर पहा, मी आता हलवून पाहतो. तर पहा, तुम्हाला सुद्धा आवाज येत असेल. तर मित्रांनो, लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवा. तर मित्रांनो, पटापट लाईक करा. आपण आज आलेलो आहे थेट शेतामधून लाईव्ह आणि आज मी बाजरी राखण्यासाठी आलेलो आहे. मी तुम्हाला आताच बॅक कॅमेऱ्याने दाखवले की बाजरी राखायला आलेले आहे आणि त्यासाठी मी एक जुगाड पण बनवलेला आहे, तेही तुम्ही आत्ताच पाहिलं. तर मित्रांनो, हे जुगाडसुद्धा तुम्हाला जर पाहायचं असेल तर कमेंट करून सांगा. मी जवळ जाऊन तुम्हाला हे जुगाड कसं बनवलेलं आहे ते पण दाखवेल. म्हणजे मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल तर तुम्ही सुद्धा असं बाजरी राखण्यासाठी असं जुगाड हे बनवू शकता आणि ते हे झिरो खर्चामध्ये. तर ते हे जुगाड मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर पहा, येथे मी बंगल्यावरती आता बसलेलो आहे. तर बराच मोठा मी बंगला बांधलेला आहे. तर पहा, कारण मित्रांनो, खालून आपल्याला काय बाजरी राखता येत नाही, त्याच्यामुळे वरती एक मित्रांनो हा माळा बनवलेला आहे. तर या माळ्यावरती आता मी बसून बाजरीचं राखण करीत आहे. आणि मित्रांनो, गरमसुद्धा खूप होत आहे आता.
मित्रांनो, तुमच्याकडचं वातावरण कसं आहे आता नक्की सांगा. तर इकडे खूपच गरम होत आहे आणि दुपारनंतरून कदाचित मित्रांनो पाऊस येण्याची पण शक्यता आहे. तर आमच्या इकडे काल थोड्या प्रमाणात असा पाऊस झालेला आहे आणि आजही आकाशामध्ये खूप असे ढग ढग असे दाटलेले आहेत. तर खूप मोठाले असे ढग, काळे काळे असे ढग तयार झालेले आहेत. कदाचित दुपारनंतर सुद्धा मित्रांनो पाऊस येण्याची शक्यता आहे. तर तुमच्याकडचं मित्रांनो वातावरण कसं आहे नक्कीच कमेंट करा, म्हणजे मला सुद्धा कळेल की तुमच्याकडे वातावरण कसं आहे ते. तर मित्रांनो, माझ्या पाठीमागे सुद्धा पाहू शकता एकदम बारीक साईजमधली अशी बाजरी आहे, परंतु ती काय राखण्यासाठी आलेली नाही, तर त्याला अजून वेळ लागणार आहे. मित्रांनो, सावली बसल्यानंतर एकदम असं गारवा निर्माण होतो हवेमध्ये आणि खूप छान वाटतं. तर आता दिवसावरती ढग आलेला आहे, त्यामुळे आता मस्त असं सावलीचं वातावरण तयार झालेलं आहे आणि खूप असं छान वाटतं सावली आल्यानंतर. तर मित्रांनो, अजून तुम्ही या लाईव्हला लाईक केलेलं नाही तर पटापट मित्रांनो लाईक करा. तर आज बऱ्याच दिवसानंतर मित्रांनो आपण लाईव्ह स्ट्रीम चालू केलेली आहे. आणि पहा मित्रांनो, या माळ्याला मी वरून सुद्धा एक सावली बसवलेली आहे. तर पाहू शकता मित्रांनो, उन्हामध्ये सुद्धा येथेच बसावं लागतं, त्यामुळे सावली बनवलेले आहे वरच्या बाजूने सुद्धा. तर पहा, नेट टाकलेलं आहे वरच्या बाजूने आणि अशी सावली बनवलेली आहे. आणि यावरती मी आता बसलेलो आहे पाखरं राखायला. मित्रांनो, तुम्ही अजून याला लाईक केलेलं नाही तर पटापट मित्रांनो लाईक करा. आणि आता लगेच गरम व्हायला सुरुवात होईल.
तर मित्रांनो, अजून तुम्ही लाईक केले नाही तर लाईक करा आणि चॅनलवर मित्रांनो तुम्ही नवीन आला असाल आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मित्रांनो या चॅनलवरती मित्रांनो तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतात, त्यामुळे या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो तुम्ही कुठून लाईव्ह स्ट्रीम पाहता हे पण कमेंट करून सांगा. मित्रांनो पटापट या व्हिडिओला लाईक करा, कारण मित्रांनो आज आपण लाईव्हमध्ये आलेलो आहे. आणि तर पहा येथे मी सावली बनवलेली आहे, तर खूप ऊन लागतं त्यामुळे येथे अशी सावली बनवावी लागते. तर पहा मित्रांनो, पाखरं उडवण्यासाठी हा मस्त जुगाड बनवलेला आहे. तर याने आपल्याला जास्त मेहनत घ्यावी पण लागत नाही, कारण हे एकदम सोपं असतं. वाजवल्यानंतर हे पाखरं उडून जातात, कारण त्याचा खूप मोठा आवाज असतो, त्यामुळे हे पाखरं आवाज आल्यानंतर लगेच उडून जातात. तर मित्रांनो हा जुगाड कसा बनवायचा तुम्हाला जर माहिती घ्यायची असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर मी हा जुगाड कसा बनवलेला आहे तर तो जवळून तुम्हाला दाखवेल.
तर मित्रांनो, अजून तुम्ही लाईक केलेलं नाही तर पटापट लाईक करा. तर आता मी खाली निघालेलो आहे. तर पहा, येथे असा माळा बनवलेला आहे मी. पाखरं राखायला मस्त सोपा असा माळा बनवलेला आहे. तर पहा, मी तुम्हाला आता बॅक कॅमेऱ्याने पण दाखवतो. बनवलेला आहे.
सोपा आहे आणि झटपट बनवलेला आहे.